वडार समाजातील एका जिद्दी आईची प्रेरणादायी कहाणी. श्रीमती नंदा विष्णू धोत्रे, आळंदी, पुणे. आळंदी येथील श्रीमती नंदा विष्णू धोत्रे यांच्या जीवनाची कहाणी अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. शिक्षक असलेले त्यांचे पती सन 2006 मध्ये अचानक मृत्यू पावले. त्यावेळी श्रीमती धोत्रे यांच्यावर चार मुली आणि एका मुलाची जबाबदारी होती. त्यांचे शिक्षण पूर्ण नव्हते आणि त्यांच्याकडे स्वतःचे घरही नव्हते. अडचणींवर मात करणारी जिद्द. या अत्यंत कठीण परिस्थितीमध्येही श्रीमती धोत्रे यांनी हार मानली नाही. त्यांनी आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी मोठ्या दोन मुलींना परभणी येथील वसतिगृहात ठेवले आणि उर्वरित मुलांना घरीच शिकवले. अनेकदा त्यांना दिवसभर उपासमारीत राहावे लागत होते. तरीही त्यांनी कधीही हार मानली नाही. शिक्षणाची ज्योत प्रज्वलित करणारी माता. श्रीमती धोत्रे यांच्या मुली अत्यंत हुशार होत्या. त्यांनी कठोर परिश्रम आणि आईच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली शिक्षणात उत्तम यश मिळवले. त्यांनी सर्व मुलींना MPSC आणि UPSC सारख्या कठीण स्पर्धा उतरून घेण्यास प्रोत्साहित केले आणि त्या सर्व यशस्वी झाल्या. समाजाचा अभिमान. आज श्रीमती धोत्रे यांच्या चार मुली आणि एक मुलगा हे सर्व सरकारी अधिकारी आहेत. त्यांनी पुण्यात स्वतःचे घर खरेदी केले आहे. श्रीमती धोत्रे यांनी आपल्या जिद्द आणि परिश्रमाने अनेक अडचणींवर मात करून आपल्या मुलांना यशस्वी बनवले. त्यांच्या या प्रेरणादायी कथेने वडार समाजाला अभिमान वाटण्यास मदत केली आहे. वडार समाजातील महिलांसाठी प्रेरणा. श्रीमती धोत्रे यांच्या कथेने अनेक वडार समाजातील महिलांना प्रेरणा दिली आहे. त्यांनी दाखवून दिले आहे की परिस्थिती कितकीही कठीण असली तरीही जिद्द आणि परिश्रमाने आपण यशस्वी होऊ शकतो.